नमस्कार शेतकरी मंडळी, शेतकरी महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, फ्लॉवरिंग स्टेजमध्ये कपाशी असो वा कुठलंही पीक असो, आपण वेगवेगळ्या प्रकारचे टॉनिक विद्राव्य खत फवारत असतो. आपण महाधनचं फ्लॉवरिंग स्पेशल जे विद्राव्य खत आहे त्याचा वापर फ्लॉवरिंग स्टेजमध्ये कधी केला आहे का, याचा वापर आपल्याला कशा प्रकारे फायदा मिळवून देऊ शकतो त्याबद्दल आपण आज सविस्तर माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला आणखी जर आपण सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या शेतकरी महाराष्ट्राचा या चॅनलला आपण सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यावर एक लाईक आपण नक्की कराल. शेतकरी मित्रांनो, विद्राव्य खत आणि फ्लॉवरिंग स्पेशल यामध्ये काय फरक आहे? म्हणजे आपण 12-61-0 जी फवारत असतो किंवा टॉनिक फवारतो त्यातून आपल्या पिकाला काय मिळते आणि हे जे फ्लॉवरिंग स्पेशल आहे यातून आपल्या पिकाला काय मिळणार हे आधी समजून घ्या. शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त टॉनिकमध्ये आपल्याला अमिनो ॲसिड आणि फ्लुइक ॲसिड हे दोन कंटेंट बघायला मिळतात आणि काही प्रमाणात झिंक देखील आपल्याला यामध्ये बघायला मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, विद्राव्य खतामध्ये आपल्याला 12-61-0 किंवा 0-52-34 किंवा 19-19 यामध्ये आपल्याला तिन्ही प्रकारचं जे मुख्य अन्नद्रव्य आहे ते बघायला मिळतं. पण फ्लॉवरिंग स्पेशल जे विद्राव्य खत आहे या खतामध्ये तुम्हाला मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्य हे तिन्ही देखील आपल्याला या फ्लॉवरिंग स्पेशल जे विद्राव्य खत आहे महाधनचं यामध्ये बघायला मिळतं. आता शेतकरी मित्रांनो, आपण जर फुलधारणे अवस्थेमध्ये टॉनिक वापरणार असाल त्याऐवजी मी तुम्हाला हे विद्राव्य खत वापरण्याचे सजेस्ट करेल. ते का, तर यामधून आपल्या पिकाला एक नवी भरारी, नवा कलर, हिरवेगारपणा, चकाकी आणि फुलधारणा जास्त होऊन फुलाचे रूपांतर बोंडात आणि बोंडाचे रूपांतर चांगल्या साईजमध्ये आणि वजन होण्यास आपल्याला हे फायदा देणार आहे. आता आपण समजून घेऊया की आपल्याला या फ्लॉवरिंग स्पेशल विद्राव्य खतामध्ये नेमके कोणते कोणते घटक किती किती प्रमाणात मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला यामध्ये नत्र जे की 9% यामध्ये बघायला मिळतं, त्यासोबतच आपल्याला फॉस्फरस 27% यामध्ये आहे, पोटॅश आपल्याला 18% आहे, जे की हे तिन्ही आपल्या कपाशीला मुख्य अन्नद्रव्य म्हणून कार्य करणार आहे किंवा कुठल्याही पिकामध्ये मुख्य अन्नद्रव्य म्हणून कार्य करणार आहे. यासोबतच शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला दुय्यम अन्नद्रव्य म्हणून सल्फर जे की 7.5% आपल्याला बघायला मिळतं, जे की आपल्या पिकाला हिरवेगारपणा आणि जमिनीतील अन्नद्रव्याचा उचल करण्यास नक्कीच फायद्याचे ठरत असतं. शेतकरी मित्रांनो, त्यासोबतच आपण मायक्रोन्यूट्रन्समधलं जे सूक्ष्म अन्नद्रव्य फवारत असतो, ज्यामध्ये की बोरॉन, मॉलिब्डेनम हे घटक असतात, तेच घटक यामध्ये आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये दिलेले आहे. बोरॉन 0.02% आणि मॉलिब्डेनम 0.002% या प्रमाणात आपल्याला यामध्ये हे दिलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे जे विद्राव्य खत फवारणार आहे यातून आपल्याला मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्य या तिन्ही प्रकारच्या अन्नद्रव्याचा आपल्या पिकाला फायदा होणार आहे. नक्कीच आपल्याला या फवारणीमुळे, या खताच्या फवारणीमुळे आपल्याला फुलधारणा जास्त प्रमाणात झालेली बघायला मिळेल. त्यासोबतच फुलातून फळात रूपांतर, आपले नैसर्गिक तणावामधील झाड पीक बाहेर आलेले देखील बघायला मिळेल. फळाचा आकार वाढवण्याची देखील या विद्रव्य खतामध्ये क्षमता आहे, कारण यामध्ये पोटॅश पण आहे, फॉस्फरस पण आहे, त्यासोबतच सल्फर, बोरॉन आणि मॉलिब्डेनम हे मुख्य घटक आपल्याला बघायला मिळतात. आपण याचा वापर 80 ते 100 ग्रॅम प्रति पंपासाठी करू शकता. आपण याचा 2 वेळेस वापर करू शकता. फुलधारणा सुरू झाल्याबरोबर, त्यानंतर फुलाचे रूपांतर बोंडात जेव्हा होत असते, 50% आपलं पीक फुलातून फळाकडे जात असतं, त्यावेळेस आपण याचा एक स्प्रे घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर आपल्या शेतकरी महाराष्ट्राचा या चॅनलला आपण सबस्क्राईब न चुकता करा आणि व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या मनातील काही प्रश्न असेल तर आपण कमेंट करू शकता. परत भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.